म्हणजे तुझी बायको. बस. सर्व लोकांची चौकशी केली, एक सुद्धा बोलायला तयार नाही. मन गेले लातों के भूत बातों से नहीं मानते, सीधी उंगली से घी नहीं निकलता, उसे टेढ़ी करनी पड़ती है. या ठिकाणी या लोकांची भांडी पडली आहे, यांची भांडी घेऊन माझ्या घरी घेऊन जातो. ज्याची भांडी असतील तो माझ्याकडे येईल तक्रार करीत. हो मिस्टर, चाललो आता भांडे घेऊन. आता जेवणाचं काय होईल मग? जेवणाचं काय होईल तुमच्या? कुठं खाशील? या गावात भीक मागशील का रे? हो, तुझं काय जेवणाचं? हा, काही गरज नाही या लोकांना. केव्हापासून या लोकांची भांडी घेऊन माझ्या घरी गेलो, परंतु एक सुद्धा माझ्याकडे तक्रार करीत आला नाही. चांगले जुजाळ गावचे मारुती दिसताय हे सगळे सगळे. आता या बाईचा हात धरतो, तिला माझ्या घरी घेऊन जातो. ज्याची बायको असेल तो बोलेल. हा बाई.
भांडे धुय.
हा, लोक बायको जाऊ तू.
जो बोलीन तो चला.